नमस्कार, स्वयंपाकघर निलिमा किचनमध्ये आज आपण मेथीपासून अगदी झटपट पद्धतीने तयार होणारा अगदी चविष्ट पौष्टिक असा नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. जर तुम्ही एक वेळेस बनवून बघाल तर नेहमी आठवड्यातनं कमीत कमी आपण तीन ते चार वेळेस बनवून एवढा छान चविष्ट असा आपला हा पदार्थ तयार होतो. जर आपले मुलं मेथी खात नसतील तर ते ते देखील अगदी आवडून मेथी खातील एवढी छान ही रेसिपी तयार होते. तर त्यासाठी इथे मी एक वाट सॉरी एक प्लेटभर मेथी घेतली, तिला स्वच्छ धुवून घेतली, त्याच्यातलं संपूर्ण पाणी नितळल्यानंतर ह्या पद्धतीने जेवढं शक्य तेवढी अगदी बारीक अशी मेथी आपण तिला चिरून घ्यायची. तर अशा पद्धतीने अगदी बारीक मी मेथी ही कट करून घेतली आहे. आता आपण इथं एक प्लेटभर मेथी घेतली होती. एक प्लेटभर मेथीसाठी बरोबर मध्यम आकाराचा आपण इथे बटाटा हा घेणार आहोत. मेथीचं प्रमाण आणि बटाट्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. तर बटाट्याचं साल काढून घेतले. साल काढून झाल्यानंतर लगेचच आपण अशा पद्धतीने जाड किंवा बारीक किसणीने बटाटा हा किसून घ्या. फक्त बटाटा हा किसून वापरायचा आहे, कट करून वापरून घेऊ नका, त्यामुळे आपला बटाटा हा व्यवस्थित शिजणार नाही आणि आपली जी रेसिपी आपण बनवत आहोत ती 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 देखील ती व्यवस्थित होणार नाही. म्हणून इथे मी अगदी बारीक अशी चिरून घेतली आणि बटाटा देखील अगदी बारीक असा किसून घेतला. त्यासाठी लागणारा मसाला आपण आता तयार करून घेऊया. मसाला बनवण्यासाठी इथं मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये आपल्या आवडीनुसार कितपत तिखट हवे त्यानुसार हिरवी मिरची, अगदी एक ते दीड इंचीचा आल्याचा तुकडा, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमच्याभर जिरे. आता मिक्सरला छान बारीक याचं वाटण तयार करून घ्यायचं. या पद्धतीने आपलं वाटण तयार करून घ्यायचं. वाटण आपलं तयार झालं आहे. त्यानंतर फोडणी देण्यासाठी साईडला मी गॅसवरती कढई गरम करून घेतली. कढईमध्ये फक्त आपण अर्धा किंवा एक चमच्याभर तेल घालायचे, यापेक्षा जास्ती घालून घेऊ नका. जी आपण रेसिपी बनवतोय ती अगदी तेलकट तयार होईल आणि ती अनहेल्दी देखील ते तयार होईल. म्हणून मी जेवढं शक्य तेवढं अगदी कमी तेलामध्ये ही रेसिपी करण्याचा प्रयत्न करते. तर आपलं अगदी छान कडकडीत असं तेल हे गरम करून घ्यायचं. ह्या पद्धतीने अगदी कडकडीत तेलामध्ये लगेच एक चमचा मोहरी अगदी छान फुलून घ्यायची. मोहरी फुलल्यानंतर जे वाटण तयार करून घेतले आपण हिरवी मिरचीचं, ते यामध्ये टाकून छान अर्धा मिनिटभर आपण मिरचीचा कच्चापणा निघेपर्यंत तेलामध्ये ह्या मिरचीला परतून घ्यायचं. अशा पद्धतीने मी अगदी छान मिरची जो मसाला आपण तयार केला होता तो परतून घेतला आहे, त्याचा कलर देखील बदलला आहे. त्यानंतर लगेच जो किसून घेतलेला बटाटा होता तो आपण यामध्ये टाकून घेऊ. बटाट्याचं आणि आपलं मेथीचं प्रमाण सेम वापरलं तरी काही हरकत नाही, ते देखील अगदी छान अशी आपली रेसिपी तयार होते. तर मला मी कमीत कमी एक मिनिटभर छान आपला जो बटाटा होता तो परतून घेतला आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली संपूर्ण कोथिंबीर सॉरी संपूर्ण मेथी देखील आपण यामध्ये टाकून घेतली. मेथी घातल्यानंतर काय करायचं, जेवढं आता आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे रेसिपीसाठी तेवढं संपूर्ण या स्टेपला आपण टाकून घेणार आहोत.
मिठामुळे मेथीला पाणी सुटेल आणि मेथी आणि आपला जो बटाटा घातला आहे तो छान मऊ होईपर्यंत आपण आता यांना शिजवून घेणार आहोत. मिठाच्यामुळे पाणी सुटल्यामुळे आपलं तळाशी मेथी चिटकणार नाही आणि मेथी देखील छान पटकन मऊ शिजून ती तयार होते. तर अशा पद्धतीने छान मंद आचेवरती दोन मिनिटभर मेथी आणि बटाटा आपण शिजवून घेतलाय. हा शिजल्यानंतर काय करणार आहोत, ह्यामध्ये काही मसाले पुन्हा आपण ॲड करणार आहोत. तर सर्वप्रथम इथे मी एक चमच्याभर धनेपूड, एक चमचेभर यामध्ये मी आपल्याकडे जर कोथिंबीर पूड असेल ती घाला. अगदी छान कलर येण्यासाठी यामध्ये अगदी थोडीशी हळद, चटपटीत चव येण्यासाठी लिंबूचा रस आणि यामध्ये कमीत कमी एक ते दीड चमचेभर मी तीळही घातली. तिळाचं प्रमाण आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. संपूर्ण मसाले यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाले आपण छान आता व्यवस्थित मिक्स करून घेतले. मेथी देखील छान शिजून तयार झाली. त्यानंतर लगेचच याच्यामध्ये कमीत कमी एक ग्लासभर पाणी आपण टाकून घेऊया. ग्लासभर पाणी घातल्यानंतर पाणी घातल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. जे आपलं मिक्सरचं भांडं भरलेलं होतं त्यामध्ये देखील मी अगदी थोडंसं पाणी घालून त्याला व्यवस्थित साफ करून घेतले. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं, मंद आचेवरती छान आता पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची. ह्या पद्धतीने मी मंद आचेवरती पाण्याला उकळी येऊ दिली, त्यामुळे आपली मेथी देखील आणखी पुन्हा शिजेल. आणि त्यानंतर काय करायचं, यामध्ये तीन ते चार चमचे आपलं नेहमीचं भजींचं बेसन आपण यामध्ये घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर सर्वप्रथम आपण बेसन घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बेसन पिठामुळे लवकर गाठी तयार होतात म्हणून मी सर्वात आधी बेसन पीठ घातले आणि त्यानंतर यामध्ये अगदी थोडं थोडं ज्वारीचं पीठ घालत छान घट्टसर आपण आता याचा गोळा तयार करून घेणार आहोत. अंदाजाने इथं मी पाणी घातलंय, एक ग्लास मध्यम आकाराचा पाण्याचा वापर केला आहे. त्यानंतर मध्यम आकाराची एक वाटीभर ज्वारीचं पीठ आणि थोडंसं तीन ते चार चमचे आपण डाळीचं पीठ हे वापर केला आहे. तर अगदी थोडं थोडं मी डाळीचं पीठ सॉरी ज्वारीचं पीठ घालत ह्या पद्धतीने छान असा गोळा तयार करून घेतला आहे. आता आपण याला मंद आचेवरती हा गोळा छान त्याचा गोळा होईपर्यंत म्हणजे तळाशी अजिबात कढईला न चिटकता अगदी असा गोळा सुटेल तोवर आपल्याला आता याला शिजवून घ्यायचं आहे. कमीत कमी तीन ते चार मिनटं आपण मंद आचेवरती याला शिजवून घेणार आहोत. त्यामुळे जो आपण पदार्थ बनवतोय तो अगदी छान तो तयार होतो. तर एकसारखं चमच्याने याला मिक्स करत आपण एकसारखं पीठ हे शिजवून घेतोय, जेणेकरून आपलं पीठ अजिबात कच्चं वगैरे राहणार नाही, आपली रेसिपी छान तयार होईल. तर लगेचच गॅस बंद करून घेतलाय. गॅस बंद केल्यानंतर लगेच आपण साईडला एक प्लेट घ्यायची, आपल्या आवडीनुसार लहान मोठं त्या पद्धतीने लगेच याला या ब्रशच्या सहाय्याने तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर लगेचच काय करायचं, जो पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे आपण तो यामध्ये टाकून व्यवस्थित आता आपण याला चमच्याच्या सहाय्याने आता व्यवस्थित सेट करून घेणार. आता आपला हा थोडासा गोळा जे पीठ आहे मिश्रण आहे आपलं ते थोडं गरम आहे म्हणून मी चमच्याने याला व्यवस्थित मिक्स करून घेते. थोडंसं आपण गार झाल्यानंतर हाताने देखील याला व्यवस्थित सेट करून घेतलं तरी काही हरकत नाही. अजिबात आपल्या हाताला चिपकत वगैरे नाही, अगदी परफेक्ट असे आपली रेसिपी ही तयार झाली. याला मी व्यवस्थित सेट करून घेतले. थोडंसं गार झाल्यानंतर तुम्ही बघू शकाल अजिबात आपल्या हाताला मिश्रण लागत नाही, म्हणजे अगदी परफेक्ट शिजून असं आपलं मिश्रण हे तयार झाले. जर तुमचं मिश्रण हाताला चिपकत असेल तर समजून घ्या थोडंफार ते मिश्रण कच्चं राहिलं असेल म्हणून ते आपल्या हाताला चिपकतं. तर ह्या पद्धतीने व्यवस्थित सेट करून घेतले. त्यानंतर याला छान आता आपण गार होऊ देऊया. तर गार झाल्यानंतर लगेचच आता आपण याच्या वड्या ह्या तयार करून घेणार आहोत. आवडीनुसार लहान मोठी आपल्याला हवी आणि आपल्याला हव्या त्या आकाराने आता याची वडी ही तयार करून घ्यायची. सुरीला देखील अजिबात आपलं मिश्रण हे चिटकत नाही, म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपली ज्वारीच्या पिठाची आणि बटाटा मेथीची वडीही तयार झाली. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने मुलांना हा पदार्थ रेसिपी करून खाऊ घाला, अगदी आवडून खातील आणि अगदी चविष्ट देखील तयार होते आणि अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी ही आहे. हिला आपण चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊन घेऊ शकतो. जर तुम्ही चटणी सॉस खात नसाल तर आपण थोडंसं पुन्हा तेल, मोहरी आणि त्यामध्ये आणखी अगदी थोडंसं आपण याला परतून घेतलं तेलात तरी काही हरकत नाही. अगदी छान क्रिस्पी अशी आपली ही वडी तयार होते. नाहीतर अशी देखील आपण खाल्ली, काही सॉस किंवा चटणी न खाता फक्त वडी देखील आपण खाल्ली तरी अगदी छान ही चविष्ट तयार होते. पुन्हा आणखी भाजीसाठी आपल्याकडे काही नसेल तर अशा पद्धतीची वडी तयार करा आणि अगदी छान शेंगदाण्याची आमटी देखील आप त्यात ह्या वड्या टाकून आपण भातासोबत किंवा भा भाकरी चपातीसोबत अगदी आवडून खाल एवढी छान ही वडीही तयार होते.